बघा हाय पुराण आता इष्टी थांबली बघा. आता आली बघा दीदी तो का इष्टीत बघा. आता पोर आले त्या म्हणून आले इकडे पळत. आता बघा आम्ही इथं म्हणून आता आली पळत बघा. बघा कशी पोरं तिच्याकडे पळत जाते ते. आता तिला ओळखू आणि बांधले त्याच्यामुळं. ओय कोण आलं? दीदी आली. जावा जावा. बघा हे दररोज ह्यांचा हे पराक्रम आहे. इष्टीतनं आम्ही इथं दिसलं की ती लगेच इकडे उतरून घरला जात नाही. ओग बाय, आग बाय पडलं दीदीच्या काकाला जा की, जा की दीदीच्या काकाला जावा की, दीदीच्या काकाला जावा की, हो जावा की दीदीकडे जावा की, दीदीकडे जावा. दादा चल इकडे. कार गाडीच्या आडवं गेलता आज. त्या बाबांनी थांबवली. मला तर पळायचं कळना, माझ्या शरीरातनं पाक अवसानच गेलं. पायच उचलं ना मला पळायला सुद्धा. असं पाय लट लट करायला लागलं, पायच उचलं ना. ए इकडे तुझंच केलं हो. इतकं माझं शरीर थरथर कापायला आणि त्या तिथनं चढाय बी ना वर. काय करावं सुचना. मेन मी चिरकायला लागली मोठे मोठे. <laughs> काय आता हसू येते, पण मागाची कंडिशन लय बेकार होती. मी खचून खचून चिरकत होते त्या बाबाला, कारगाडीवाल्याला हात करून चिरकत होते, स्पीड कमी कर, स्पीड कमी कर म्हणून. हं मग त्या बाबानं जागच्या जाग्याला थांबवली. मा माझं तर शरीर लट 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 कापायला लागलं. काय नाही पण असं रस्त्यावर दादा पळायला लागला ना, कारण कार गाडी त्याची लय फास्ट होती.
तू काय करतो?
मी शेळ्या घेऊन इकडे आले होती आणि माझ्या मागं पळत आली होती. मी त्यांना घरी थांब म्हणलं तर थांबली नाही ती.
दादा कशाला आगाऊपणा करतो रा?
हो का, अजून सुद्धा माझं पाय थरथर कापायला लागलेत. असं माझ्या शरीरात एनर्जी नसल्यासारखं झालंय. आणि दादा पुढे बाप्पू माग. तिला पी घे म्हणते, हाताची घे म्हणते, ह्याची घे म्हणते, त्याची घे म्हणते. तेव्हा ते असं करा तुम्ही तिघं जण इथं थांबा
कशाला?
आणि मी गवत काढते थोडं, आणि पप्पा आता येते तर पप्पा येतो थांबा इथंच. हां घरी तर काय काम आहे?
अरे
पडला का? कसं काय पडला रे? त्या तिथं त्या खोलग्यात तुम्ही थांबा हो, मी तिथनं वरनं जाऊन गवत काढते, घरी जातो. घरी जाऊन दप्तर ठेवून ती भोत घेऊन ये.
आता नाही.
जा की पप्पा गाडी घेऊन येते मग परत जा, गाडी घेऊन तुम्हाला मग सोडते जा, मी फोन करूया पप्पाला.
तुझ तू जाऊन कशाला?
नका नका आमचा पळ. चला तर मग बाय. बघा हे आमचं रिअल कंडिशन आहे दररोजचा. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आता मी जाते ह्यांना ह्या तिघांना इथं शेळ्या शिनीवर ठेवते.
आमचा डान्स दाखवा, आमचा डान्स. दादा डान्स करला, दादा डान्स करला,
ओ
डान्स कर म्हणलं,
काकालाच घे म्हणतो, सारखा काकालाच घे म्हणतो.
डान्स करा.
जाऊ द्या, ठेवा ठेवा.
बाय, टाटा.
हम्म. बघा आता सूर्य मावळाला गेलाय बघा. दिदी आले आता शाळेवरनं. बघा सूर्य मावळाला चाललाय आता. तसा अजून लय दिवस आहे. साडेपाचची एसटीनं आले दिदी, है ना दिदी?
हम्म.
कसलं पाय हे झालं, मला लय तकलीफ झाली बघ. लय चिरकत होते मी दिदी.